ताई शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या विचारिणी व विचारदिनी विधानसभा आम्ही लढवणार आहे. जो त्यांनी उमेदवार देतील ते उमेदवारी आम्ही पसंती करून त्यांचा प्रचार करू, ह्याच्यात काही शंका नाही. आणि एवढंच मला असं सांगायचं आहे की येत्या विधानसभेला असंच जर काँग्रेसमध्ये इच्छुक जो आहेत आणि एकी पण काँग्रेस पक्षामध्ये जर राहिलं तर काँग्रेसचा दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आमदार झाल्याशिवाय राहणार नाही व 100% आमचं सोलापूर जिल्हा काँग्रेस आहे संघटकच्या वतीनं व काँग्रेस आयच्या वतीनं मी सांगतो, आपले आमदार होणार आणि 11 तालुक्यामध्ये आपलं 11च्या 11 सीट येतील तसं वातावरण आहे, ह्याच्यात काही शंका नाही. व महाराष्ट्रामध्ये आपल्या काँग्रेसचं मुख्यमंत्री होईल असं मी 100% सांगतो. आज भारतीय जनता पार्टी आपल्या देशामध्ये असा अवस्था करून टाकली आहे की बाबा गोरगरिबाचं सरकार नाही आहे. ऐन विधानसभेच्या लोकसभेच्या इलेक्शनच्या जवळ लाडकी बहीण दिली हो, लाडकी बहीण दिलात तुम्ही, परंतु आज लाडकी बहीण इलेक्शन तुम्ही अगोदर का डिक्लेअर केलं नाही? सत्तेत आल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण आठवलं नाही, इलेक्शन आलं म्हणून तुम्हाला लाडकी बहीण आठवली. हा, आता मला सांगा, लाडकी बहीण पण देता, लाडकी बहीण म्हणून भाऊबीजचं ओवाळणी 3000 म्हणता, म्हणजे पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचं हे दिशाभूल आहे. देशाचा पंतप्रधान हा देशाचा पूर्णपणे अमित शहा साहेब आणि नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेब हे देशाचा दिशाभूल करत आहेत, महाराष्ट्राचा दिशाभूल करत आहेत, ह्याच्यात काही शंका नाही. मला सांगा, तुम्ही पूर्णपणे गरीब लोकांना खाया प्यायला मिळायचं अवघड झालंय. एखादी लहान मुलगा हिटलर राज्य कसं होतं त्यावेळी तसं राज्य करत आहे. दुधावर सुद्धा लहान मुलगा दूध पितो, ते दुधावर सुद्धा GST आहे. हे नाकेनेव करून ठेवले. आज आमचे महागाई एवढं भरकटलंय आणि शेतकऱ्यांना उईत शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही हमी भाव म्हणता. कुठला हमी भाव आहे? शेतकऱ्यासाठी काय केला भारतीय जनता पार्टीने? काही केलं नाही. आज शेतकऱ्यांचं मालाला 1 लाख माल जर शेतकरी बाजारमध्ये जर विकलं गेलं तर त्यांना तुम्ही 18% GST म्हणता, 18,000 रुपये लाखाला, म्हणजे 18,000 रुपये तुम्ही कापून घेता. हा, वर्षातनं त्यांना 6,000 रुपये देता आणि 12,000 तुम्ही वरच्या वर हाणता आणि त्यांना 6,000 रुपये देता. तुमचं खिशातलं देत नाही हो भारतीय जनता पार्टीला. मला असं सांगायचं आहे, भारतीय जनता पार्टी आज आहे सफिशियंट गेलेले आहे, याच्यात काही शंका नाही. 5 वर्ष ह्यांनी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा सत्ता व्यवस्थित चालवलेले नसून ह्यांचं आता थोडक्यात मी सांगतो, म्हणजे आता ह्यांचं तुम्हाला सांगतो, लोक होऊन ह्यांना कुठं तर गुंडाळून ह्यांचं काय सत्ता येणार नाही. लोकांना हे फसवा लागलेत आणि जनतेनं ह्यांनी फसवलेत. गोरगरिबाचं सरकार नाही आहे, शेतकऱ्याचं सरकार नाही आहे, हे मला असं सांगायचं आहे. आणि 100% आमचं काँग्रेस आहे आणि महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आपलं काँग्रेसचं सत्ता बसणार आहे, ह्याच्यात काय शंका नाही. व तसेच मला असं सांगायचं आहे की बाबा प्रत्येक गोष्टी यांनी एवढं भरमसाठ महागाई वाढले तर की काय त्याला खरं नाही आहे. महागाईचं कुठं तर महागाईला आळा घालायला पाहिजे आणि ते आळा ह्यांनी घातलेले नाही. आणि सुशिक्षित बेकार लोकांना काम धंदे देतो म्हटले, IT क्षेत्र आणतो म्हटले. हा विमानतळचा विषय जर बघितलं तर विमानतळ हा पहिला चालूच होतं. हा आमचे आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब सोलापूरसाठी विमानतळ व्हावं, NTPC व्हावं, मिल सगळे व्यवस्थित चालावं आणि कामगारांना रोजीरोटी मिळावं, हे शिंदे साहेबांनी सगळं केलेलंच होते अगोदर. आज मला सांगा, 500 एकर जमीन बोरामणी हैदराबाद रोडला शिंदे आदरणीय गृहमंत्री आमचे ऊर्जामंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब घेतलेली जमीन आज विमानतळ तिथं मोदी सरकारने येऊन 10 वर्ष झालं, तिथं विमानतळ व्हायला पाहिजे होतं, तिथं विमानतळ झालेले नसून आज मला सांगा होटगी रोडचं जागा सगळं मिळून आज एक 25 एकर जागा नाही, ते विमानतळाला पुरत नाही, तिथं विमानतळचं उद्घाटन करते. तर हे अजाब सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं. हा हे मला काय एवढं भारतीय जनता पार्टीचं वाटत नाही. आज मला सांगा, विमानतळ हैदराबाद रोडलाच विमानतळ व्हायला पाहिजे हो. हा मी माझं असं एक ठाम आहे. आणि कधी विमान येणार? एक विमान यांनी पुण्याला चालू केले, आता उद्घाटन एक विमानमध्ये किती लोक बसतील मला सांगा. हा आपल्या सिद्धेश्वर साखर कारखान्याचे आदर्श कारखाना होतं, कामगार होते, कामगारांचं रोजीरोटी सुद्धा तिथून हिसकून ते चिमणी पाडले भारतीय जनता पार्टी. हे नाही हो, तसं नाही आहे. कसं असतंय हे तुम्हाला सांगतो. हा आणि हे काय करायला लागलंय ना भारतीय जनता पार्टी, हे चुकीचं करायला लागलंय. म्हणून तुम्हाला सांगतो, हे जनतेनेच आता यांचं इलेक्शन विधानसभा आलेले, जनतेनंच ह्यांना एक जनतेचंच हातामध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टीना पाडण्यासाठी आता जनताच तयार झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टी पडणार ह्याच्यात काही शंका नाही. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सत्ता आल्याशिवाय राहणार नाही.